हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सहा दिवस चालणाऱ्या दिवाळीच्या सणाची सुरुवात होते ती म्हणजे वसुबारसच्या दिवशी आणि भाऊबीजेने या सणाचा शेवट होत असतो. तर या वर्षीची दिवाळीची सुरुवात आणि अर्थात वसुबारसचा सण सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. वसुबारसच्या दिवशी आपण गाय वासराची मूर्ती घरात का आणतो, गाय वासराची मूर्ती घरात ठेवल्याने नक्की काय घडतं, त्याचबरोबर गाय वासराची मूर्ती घरात नेमकी कुठे ठेवायची, अशी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघत असताना गोमाता की जय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला पूजनीय स्थान आहे. हिंदू पौराणिक कथांमध्ये कामधेनू ही एक दैवी आणि पूजनीय गाय आहे. तिला सुरभी किंवा कामदुघा असं देखील म्हटलं जातं. ही गाय म्हणजे संपत्ती, समृद्धी आणि विपुलतेचं प्रतीक आपण मानतो. कामधेनू हा जो शब्द आहे तो दोन शब्दांपासून तयार झालेला आहे. काम म्हणजे इच्छा आणि धेनू म्हणजे, म्हणूनच कामधेनूला भरपूर गाय म्हणून ओळखलं जातं.
गाय.
ही गाय प्रजनन क्षमता आणि पवित्रतेचं देखील प्रतीक आहे. संपत्ती आणि आध्यात्मिक आशीर्वाद देण्यासाठी ही गाय पूजनीय आहे. कामधेनू गायीची उत्पत्ती हिंदू पौराणिक कथेनुसार देव आणि असुरांचं युद्ध झालं होतं आणि समुद्र मंथनाच्या वेळी कामधेनूचा उदय झाला होता. भगवान विष्णूने देवांना दिलेल्या देणग्यांपैकी ती एक होती आणि ती ऋषी वशिष्ठ यांना दैवी देणगी म्हणून देण्यात आली होती. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला खूपच पवित्र मानलं जातं, कारण त्या कामधेनूचं पार्थिव स्वरूप आहे. कामधेनू म्हणजे हिंदू संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. मानवी हृदयाच्या ती सर्व इच्छा पूर्ण करते. तिच्याबद्दल अनेक कथा देखील आहेत. वेद हिंदू धर्माचा सर्वात जुना धर्मग्रंथ आहे. काही ग्रंथ इसवी सन पूर्व दुसऱ्या सहस्राब्दीतील असू शकतात. त्या कथांमध्ये देखील कामधेनूची कथा आपल्याला आढळते. त्यामुळे कामधेनू ही खूपच जुनी आहे याचा पुरावा आपल्याला मिळतो. सत्ययुगात किंवा जगाच्या पहिल्या सत्ययुगात ती पृथ्वीवर चारही पायांवर स्थिर उभी असल्याचं म्हटलं जातं. त्रेतायुगात पूर्णत्वाचा दुसऱ्या टप्प्यात तीन पायांवर आणि कलियुगात किंवा अंधारयुगात फक्त एका पायावरती उभी होती. दुसऱ्या एका आवृत्तीनुसार ती ब्राह्मणांची आणि सर्व गायींची आई देखील आहे. कामधेनू ही पाच तत्वे दर्शवते: पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश, ज्याला पंचमहाभूत म्हणून आपण ओळखतो. पवित्र गाय ब्राह्मण ऋषींची रक्षक मानली जाते आणि ती धार्मिक व्यक्तिमत्व असण्यासोबतच त्यांच्या आध्यात्मिक आणि भौतिक संपत्तीचं देखील प्रतीक आहे. कामधेनूची पूजा करण्याचे नक्की काय फायदे आहेत ते मी तुम्हाला सांगते. कामधेनूची तिच्या वासरासह म्हणजे नंदिनीची पूजा करणं खूप शुभ आहे. व्यक्तीला देवी लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा यांचे आशीर्वाद कामधेनूच्या पूजनेने मिळत असतात.
आपल्या घरात जर शांती नसेल, एकमेकांत वाद होत असतील तर कामधेनू हा एक सर्वोपरी उपाय मानला जातो. कारण कामधेनू आपली सर्व इच्छा पूर्ण करू शकते आणि तुमच्या घरात शांती, यश, आरोग्य, संपत्तीत वाढ आणि समृद्धी आणू शकते. कामधेनू तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्या दूर करून व्यावसायिक, भौतिक आणि आध्यात्मिक यश देऊ शकते. घरातून किंवा ऑफिसमधून सर्व वाईट गोष्टी असतील, वाईट भावना असतील, अशुभ काही संकेत असतील तर ते दूर करण्याचं काम कामधेनू करत असते. ज्या कुटुंबामध्ये जोडप्यांना मूलबाळ होण्यास अडचणी येत असतील तर त्यांच्यासाठी हा एक उपयुक्त आणि उपयोगी पर्याय आहे.
घरात जर कोणी सतत आजारी पडत असेल, मानसिक ताणतणावात राहत असेल, आर्थिक समस्या असतील घरात, तर त्यांच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील कामधेनू मदत करत असते.
कामधेनू म्हणजे आपल्या धर्माचं प्रतीक आहे. जगण्याची आणि अस्तित्वाची योग्य सुव्यवस्थित पद्धत आपल्याला कामधेनू शिकवते. वास्तुशास्त्रानुसार विचार केला तर कामधेनूच्या सर्व भागांना एक वेगळं महत्त्व आहे. कामधेनूचं जे चार पाय आहे ते चार वेदांचे प्रतीक आहे आणि हिमालयाचे देखील ते प्रतिनिधित्व करत असतात. तिचे शिंग पवित्र त्रिमूर्तीचे प्रतीक आहे. शिंगांच्या टोकावर भगवान ब्रह्मा, मध्यभागी भगवान विष्णू आणि तळाशी भगवान शिव आहेत. तिचे स्तनाग्र हे चार पुरुषार्थ असले तरी सर्व मानवी जीवनाचे ध्येय, धार्मिकता, समृद्धी, प्रेम आणि मुक्ती आपल्याला शिकवतात. तिच्या डोळ्यामध्ये सूर्य आणि चंद्र राहतात. अग्निदेवता आणि वायुदेवता तिच्या खांद्यावरती वास करतात. इतर सर्व महत्त्वपूर्ण जे देवता आहे ते कामधेनूच्या शारीरिक रचनेत राहतात. कामधेनू बऱ्याच लोकांच्या घरात असेलही. तुमच्या घरात कामधेनूची मूर्ती आहे की नाही ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमच्या घरात कामधेनूची मूर्ती नसेल तर वसुबारसच्या दिवशी तुम्ही कामधेनूची मूर्ती नक्की घरी आणा. कारण वसुबारसचा जो दिवस आहे तो गायवासरांच्या पूजेला समर्पित आहे. वसुबारसच्या दिवशी आपण गायवासरांची पूजा करत असतो. ज्यांच्याकडे गायवासरू नसतात ते आपल्या देवघरातील गायवासराच्या मूर्तीची पूजा करत असतात. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार कामधेनूची मूर्ती घरात आणल्यानंतर घराच्या ईशान्य दिशेला गायवासराची मूर्ती आपल्याला ठेवायची असते. देवघर आपलं ईशान्य दिशेला असतं. देवघरामध्येच तुम्ही गायवासराची मूर्ती ठेवू शकता. घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुम्हाला कामधेनूची मूर्ती ठेवणं शक्य नसेल तर घराच्या उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे ही मूर्ती ठेवू शकता. ऑफिसमध्ये देखील तुम्ही गायवासराची मूर्ती ठेवू शकता. ऑफिसमध्ये मूर्ती ठेवण्यासाठी देखील आपल्याला हेच नियम लागू होतात. बऱ्याच लोकांच्या मनात प्रश्न असेल की कामधेनूची मूर्ती नक्की कशी असावी.
तर तुम्हाला जर परवडत असेल तर तुम्ही चांदीची कामधेनूची मूर्ती घेऊ शकता
किंवा मग तांब्याची, पितळाची, संगमरवरी, सिरॅमिक किंवा अगदी मातीची देखील कामधेनूची मूर्ती तुम्ही आपल्या घरामध्ये ठेवू शकता.
कामधेनूची मूर्ती घरात आणल्यानंतर तिची दररोज आपल्याला पूजा करायची आहे. दररोज पूजा करणं शक्य नसेल तर कामधेनू गाईची पूजा करण्याचा सर्वात योग्य मार्ग म्हणजे शुक्रवारी देवी लक्ष्मीसह कामधेनूसाठी आपण पूजा करणे. कारण शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा दिवस आहे आणि या दिवशी शुक्र देखील ग्रहाचे अधिपत्य आहे, ज्याची अधिपती देवी लक्ष्मी आहे. त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी न चुकता आपण कामधेनूची पूजा करायची आहे. त्याचबरोबर वसुबारसच्या दिवशी देखील आपण कामधेनूला अभिषेक घालायचा आणि तिची पूजा करायची आहे. समजा मातीची मूर्ती असेल, तिला अभिषेक घालणं शक्य नसेल तर व्यवस्थित ती मूर्ती स्वच्छ करायची आणि वसुबारसच्या दिवशी आपल्याला न विसरता त्या कामधेनूच्या मूर्तीची पूजा करायची आहे. कारण कामधेनू ही ऐश्वर, संपत्ती आणि प्रजनन क्षमतेचं प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या घरात कामधेनूची मूर्ती नक्कीच असली पाहिजे.
कामधेनू म्हणजे इच्छा पूर्ण करणारी गाय. त्यामुळे तुमच्याकडे जर कामधेनूची मूर्ती नसेल तर या वर्षीच्या वसुबारसला तुम्ही बाकी काही नाही केलं तरी चालेल, पण कामधेनूची एक मूर्ती घरी नक्की आणा आणि तिची विधिवत पूजा करा. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण वसुबारसच्या दिवशी आपल्याला कोणती गोष्ट खरेदी करायची आहे, कामधेनूची मूर्ती जर आपल्या घरात असेल तर नक्की काय घडतं, कामधेनू गाय ही कुठून आली, तिची पूजा कशी करावी, तिच्या अंगांचं काय महत्त्व आहे, अशी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. कामधेनूची मूर्ती तुम्ही आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती देखील ठेवू शकता. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा, म्हणजे कामधेनूच्या मूर्तीबद्दल सगळ्यांनाच माहिती मिळेल. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्या शेजारी बेल आयकॉन दिलेला आहे, त्याच्यावर देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशन्सद्वारे मिळत राहतील आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. वसुबारस त्याचबरोबर दिवाळीच्या सणाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.